शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात फक्त 3 दिवसाचा अंदाज घेणार आहे, कारण मला या व्हिडिओमध्ये भारतीय हवामान खात्याने आज जाहीर केलेला अंदाज देखील समाविष्ट करायचा आहे. त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती असून मध्य भारतावर खास करून महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या काही भागात देखील ढगाळ परिस्थिती आहे. सध्या आपण बघतो की चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. थोडीफार ढगाळ परिस्थिती यवतमाळ किंवा नागपूर विभागात असली तरी फार पावसास अनुकूल स्थिती नाही. आज आपण 40च्या पुढे पारा गेलेला बघितला, 41, 42, 43 अंशापर्यंत काही ठिकाणी तापमान होतं. उद्या हे तापमान 44, 45पर्यंत देखील पुढील काही दिवस पारा जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे उष्णतेची लाट सातत्याने एक आठवडाभर महाराष्ट्रात, खास करून मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. इतरत्रही दमट हवामान असल्यामुळे हा पूर्ण आठवडा उष्णतेची लाट महाराष्ट्रात, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थानमध्ये राहण्याची शक्यता आहे. उद्या 16 तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होईल असं नाही, परंतु स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात. 17 तारखेलाही विशेष वातावरण नाही, पण 18 तारखेलाही विशेष वातावरण नाही. पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 16, 17 आणि 18 तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण राहील असं वाटत नाही. मात्र 22 तारखेपासून थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आपण 29 तारखेपर्यंत एप्रिलचा जरी अंदाज घेतला तरी महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज दिलेला नाही. भारतीय हवामान खात्याने आज Monsoon 2025चा नैऋत्य मान्सून संदर्भातला अंदाज जाहीर केला आहे. यामध्ये 105% हा अंदाज त्यांचा असून त्यात ±5% आहे, म्हणजे तो 100ही होऊ शकतो किंवा 110ही होऊ शकतो असा त्याचा अर्थ आहे. शिवाय एप्रिलच्या 15 तारखेला IMDने हा अंदाज जाहीर केलेला आहे आणि याच्यासाठी जो डेटा पिरियड वापरलेला आहे त्यांनी 1971 ते 2020 पर्यंतच्या स्टॅटिस्टिक इन्फॉर्मेशनवर हा एक ॲव्हरेज डेटा तयार केलेला आहे.
या अंदाजामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की साधारण 16% फरक राहण्याची शक्यता आहे अंदाजामध्ये. बिलो नॉर्मल 17% तर नॉर्मल 33%, अबव नॉर्मल 16 आणि एक्सेस 17% असा एकूण त्याचा विभागवारी करण्यात आलेली आहे. आपण जर समोरील मॅपवर नजर टाकली, कारण हा मान्सूनचा 105%साठीचा जो काही मॅप आहे तो आपण महत्त्वाचा मानतो आणि यामध्ये आपल्याला दिसतंय की तेलंगणा, ओरिसा किंवा आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र असं सर्वाधिक अबाव नॉर्मल अशा प्रकारचं पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. म्हणजे संपूर्ण देशाचा विचार करता महाराष्ट्रामध्ये आणि तेलंगणामध्ये किंवा अगदी आंध्र प्रदेश, रायलसीमामध्ये सर्वाधिक पाऊस दाखवला जातो आहे आणि याचाच अर्थ बंगालच्या उपसागरात कमी दाब किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वादळी सिस्टम तयार होतील, त्या विशाखापट्टणमकडे येतील आणि विशाखापट्टणमवरून तो तेलंगणा मार्गे महाराष्ट्रात येतील आणि महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस होईल असा सध्याचा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे आणि हा महाराष्ट्रासाठी चांगला आहे. आपण संपूर्ण देशाचा विचार करता पूर्व भारत, उत्तर भारत म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख आणि अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, नागालँड वगैरे या भागामध्ये पाऊस कमी असणार आहे. त्यानंतर तामिळनाडूमध्ये एक पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे. तुलनेत भारतामध्ये समाधानकारक सर्वत्र पाऊस होईल, परंतु सरासरी जी महाराष्ट्राची आहे ती वाढते, त्यामुळे आपल्याला या बाबीकडे लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. हा भारतीय हवामान खात्याने जाहीर केलेला पहिला अंदाज आहे. साधारण मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अंतिम अंदाज हवामान खात्याकडून जाहीर होतो आणि त्याचाही आपण अभ्यास करणार आहोत. परंतु 1 मे रोजी आपण आपला जो 26 जानेवारी 2025ला अंदाज दिला होता तो आपण रिव्हाइज करणार आहोत, कारण आपल्या अंदाजामध्ये काही बदल आपल्याला वाटत असतील तर आपण साधारण आता 26 जानेवारी आणि 1 मे यामध्ये खूप मोठं अंतर गेलेलं असतं, हवामानातल्या अनेक घटकांमध्ये बदल झालेला असतो आणि त्यामुळे आपला अंतिम अंदाज हा आपण 1 मेला देणार आहोत आणि त्यामध्ये थोडे आकडे बदलण्याची शक्यता यावर्षी वाटते, तर आपण तो अंदाज अतिशय सटीक देणार आहोत. आणि गेल्या वर्षीचा आपला अंदाज बरोबर आलेला होता, त्याच्या अगोदरच्या वर्षीचाही अंदाज आपला बरोबर आलेला होता. गेले 2 वर्ष सलग आपला अंदाज 100% बरोबर येतोय आणि 1 मे रोजी आपण जो अंदाज देणार आहोत ते देखील यावर्षी पूर्णपणे 100% बरोबर येईल. त्यामुळे तो अंदाज 1 तारखेचा देखील सर्वांनी बघणं आवश्यक आहे.
शिवाय स्कायमेट आणि IMD या दोन्हींच्या अंदाजामध्ये 2% तफावत आपल्याला जाणवते. शिवाय आपल्या अंदाजात आणि भारतीय हवामान खात्याच्या अंदाजामध्ये 2-3% तफावत आहे. परंतु या तफावतीचा 1 मेच्या दरम्यान जो आपण आकडेवारी देऊ त्यामध्ये बराच साम्य आपल्याला आलेलं दिसेल. शिवाय महत्त्वाची बाब म्हणजे जे बदललेले घटक आहेत ते कोणत्या घटकामुळे आपला हवामान अंदाज बदलणार आहे हे सुद्धा आपण सांगणार आहोत. त्यामुळे कुठेही आपल्याला संभ्रम असणार नाही. आणि महाराष्ट्रासाठी अतिशय गुड न्यूज आहे, कारण महाराष्ट्रात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारण मेच्या सुरुवातीपासूनच बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्रात देखील पावसास किंवा मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होत आहे. आपण या ठिकाणी बघतो की ह्या जे सरळ रेषेमध्ये येणारे वारे आहेत हेच पुढे असे टर्न होतात आणि आपल्याला मान्सून देतात. काही वारे या दिशेने भारतावर येतात आणि दोन्ही मान्सूनच्या शाखा सक्रिय होतात. तर या दृष्टीने वातावरण आपल्याला 4 मेलाच तयार होताना दिसतंय. आपण 9 मेचं वातावरण जर बघितलं तर कसा वातावरणात बदल झाला हे आपण या ठिकाणी बघू शकतो की या सरळ रेषेत वारे या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणाहून वारे पुन्हा टर्न झालेले आहेत. त्यामुळे अगदी 9 तारखेपासूनच मान्सूनला पोषक वातावरण आहे. शिवाय आपल्याला केरळमध्ये या दरम्यान पाऊस दिसतोय. त्यामुळे साधारण आपल्याला माहिती आहे की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 10 ते 15 तारखेला मान्सूनची हजेरी होते. फार तर 20 तारखेपर्यंत त्याचा प्रभाव निर्माण होतो आणि नंतर सातत्याने हे मान्सूनच्या रेषा अशा पद्धतीने भारतावर तयार होतात व मान्सून पुढे सरकत राहतो. तर या पद्धतीचं वातावरण यावर्षी तुलनेत लवकर तयार होण्याची शक्यता आहे आणि अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण अरबी समुद्रामध्ये आहे, बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे. त्यामुळे आपण बऱ्याच ठिकाणी अशा बातम्या ऐकतोय की मान्सून यावर्षी 2-3 दिवस अगोदर येईल, परंतु या दरम्यान एखादं चक्रीवादळ, एखादं डिप्रेशन, एखादा कमी दाब तयार होतो. तो कधीकधी मान्सूनला गतिमान बनवतो तर कधीकधी अडथळा निर्माण करतो. त्यामुळे या सर्व परिस्थिती अजून निर्माण व्हायची आहे. त्यामुळे आत्ता लगेचच 4-5 दिवस मान्सून अगोदर येईल हे म्हणण्याचं धाडस करणं चुकीचं ठरेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.